गाईज, आज आपण ढोकळा बनवला आहे. तर ढोकळ्याची तुम्हाला रेसिपी दाखवते, पण त्याच्या अगोदर तुम्ही बघा आपला ढोकळा किती स्पंजी झाला आहे बघा, किती मस्त आहे. आणि खाऊन पण दाखवते. हम्म, खूपच मस्त झालंय. तर बनवायला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sunita की रसोई. आज आपण सोपा आणि स्वादिष्ट बनणारा ढोकळा बघणार आहोत. हे सर्व साहित्य सर्वांच्या घरी असते, त्याच्यामुळे आपण ही व्हिडिओ बनवतोय आणि ह्या व्हिडिओने तुम्ही ढोकळा बनवायचंही शिकाल. तर बनवायला सुरुवात करूया. इथे घेतला आहे आपण बेसन पीठ, चांगला आपण चाळणीने चाळून घेतला आहे. इथे घेतला आहे आपण बेकिंग सोडा पूर्ण एक पोह्याचा चमचा भरून. तर इथे घेतला आहे आपण रवा दोन चमचे भरून घेतला आहे, पोह्याच्या चमच्याने घेतला आहे, माप आपलं तेच आहे. तर इथे घेतले आहे दोन चमचे साखर आणि मीठ घेतलं आहे चवीपुरतं इथे. आणि आपण इथे हे घेतलं आहे लिंबू सत्व. लिंबू सत्वाने आपला ढोकळा छान बनणार आहे. इनो टाकायची गरज नाही, तर आपण लिंबू सत्व टाकतो. आणि एक ग्लास पाणी घेतलं आहे. तर आणि लिंबू सत्व एक चमचाच आहे गाईज. तर बनवायला सुरुवात करूया. इथे आपण एक ताट घेतलं आहे, त्यात आपण तेलने चांगलं ग्रीस करून घेऊया. तर ग्रीस करून घेऊया. तर इथे आपण तेल घालून घेतलं आहे. तर आता हे पूर्ण ताटाला चांगलं लावून घेऊया, जेणे आपला ढोकळा लवकरात लवकर निघेल ताटातून. आणि तोपर्यंत आपण इथे एक मोठंसं पातेलं घेतलं आहे, त्यात पाणी घालून ठेवलं आहे. आपल्याला याला गरम व्हायला, पाणी गरम व्हायला ठेवायचं आहे. आणि आपण ढोकळा असंच स्टीमिंग करणार आहोत. तर let start. तर इथे आपण घेतलं आहे एक पातेलं. आता या पातेल्यात आपण घालणार आहोत पाणी. तुम्हाला असं दाखवते.
एक ग्लास पाणी लागतं.
तर एक ग्लास पाणी लागतं गाईज ना. तर आता यात आपण घालणार आहोत साखर, सिट्रिक ॲसिड आणि मीठ. आणि लिंबू सत्वाला सिट्रिक ॲसिड असे म्हणता. तर आता हे सर्व आपण घालून घेऊया. तर आता हे आपण एक जीव करून घेणार आहोत. सर्व गोष्टींना आपल्याला वितळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा छान बनणार आहे. तर याला आपण चांगलं वितळून घेऊया. साखर, मीठ आणि सिट्रिक ॲसिड वितळायला जास्त वेळ लागत नाही. जर आपण त्याला एकदम स्पीडने केलं तर खूप लवकर होईल. तर आपण करून घेऊया. तर आता हे आपलं चांगलं विरघळलं आहे, ह्यात आपण रवा घालून घेऊया. तर इथे आपण दोन चमचे रवा घेतला होता, तो दोन्ही चमचे घालून घेतला आहे. आता यात आपण बेसन पीठ घालून घेणार आहोत. बेसन पीठ आपण चाळून घेतलं होतं, तर ते घालून घेणार आहोत. थोडं अगोदर घालून घेतलं आहे. आता हे चांगलं आपण हळूवारपणे मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्या गुठली नाही बनायची, हे जी आपल्याला काळजी घ्यायची आहे, तरच आपला ढोकळा छान बनणार. तर इथे आपण घालून घेतलं आहे. आता मिक्सी करत आहोत.
तर आता हे आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि यात बघा गुठली आहे पण नाही आहे. आता आपण यात थोडंसं अजून पीठ घालून घेणार आहोत. आणि आपला ढोकळा हा जो आहे हा एक प्लेट भरून साठी चांगला आहे, म्हणजे पूर्ण एक ताटभर बनणार आहे. आणि जर तुम्ही बनवणार आहात तर हे किती जणांसाठी बनते तेही माप तुम्हाला सांगते. आपला ढोकळा जास्त करून तर दोन ते तीन जण, म्हणजे जर मस्त नाश्ता करायचा असेल तर चांगलं कुठे ट्रिपला जायचं असेल फॅमिली फॅमिली तर आपण एक ताट बनवला तर हा साधारणतः पाच ते सहा जणांसाठी आरामात पुरेल. आणि जर तुम्ही दोन ताट भरून करायला आहात तर तुम्ही माप लावू शकता. सगळ्यांच्या घरचं वेगवेगळं असतं, त्यामुळे माप तर सांगू शकत नाही. तर आता हे आपलं चांगलं मिक्स झालं आहे. आता हे आता आपण घालणार आहोत आपला बेकिंग सोडा. तर आणि मी तुम्हाला सांगून ठेवते, प्लेट आपल्याला पहिल्यांदाच करून घ्यायची, कारण की बेकिंग सोडा घातले की पीठ एकदम फास्ट फास्ट फुगतं आणि आपला लगेच टाकावं लागतं. तर त्याच्यामुळं हा एक रूल आहे, ताट खूप हे करा. आणि ते पण जे पाणी गरम व्हायला ठेवलं आहे त्यात आपण एक रिंग टाकली आहे. रिंग माहितीच असेल तुम्हाला, रिंग असती ती टाकली आहे. तर आता पाणी चांगलं गरम होऊ द्या आणि रिंग रिंग पण चांगली ठेवली आहे. आणि पाणी आपण जास्त घेतलं नाही, एक ग्लासच पाणी घेतलं आहे, दोन ग्लास एक ग्लास तुमच्या मर्जीने घेऊ शकता. तर इथे आपण बघा कसं चांगलं हे करून घेतलं आहे. हे बघा ह्याची कन्सिस्टन्सी अशीच आपल्याला हवी आहे, जेणेकरून आपल्या चांगलं बनेल ढोकळा. तर हीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, मी तुम्हाला सांगून ठेवते. आणि गाईज जर आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा, तुमच्या फ्रेंड्स नातेवाईक सर्वांपर्यंत पोहोचवा. तर आता आपण ह्यात घालणार आहोत सोडा. तर बेकिंग सोडा घालून घेऊया. आणि आपल्याला आणि आपल्याला सरळ शेवटच बेकिंग सोडा घालायचा आहे. बघा काही फास्ट फास्ट फुगू राहिलं, बघा दिसलं ना फुगलेलं. आता हे आपण घालणार आहोत आपल्या ह्यात ताटात घालणार आहोत. थोडा अगोदर मिक्स करून घेऊया. पूर्ण अर्ध पातेलं भरून झालं आहे, चतकोर पातेलं होतं, अर्ध पातेलं भरलं आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे आपण. आपल्याला असंच मिक्स करायचं आहे तोपर्यंत आपलं पाणी पण गरम झालं आहे. आता हे आपण ताटात काढून घेणार आहोत आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे गाईज.
आता मेन मुद्दा आपल्याला हे घालून घ्यायचं आहे आपल्या ताटात. आणि तुम्हाला वाटेल हे ओव्हरफ्लो होऊन पडणार तर नाही ना, ह्याची चिंता करू नका, हे ओव्हरफ्लो होऊन कधीच पडणार नाही, आपलं असं भारी बनणार आहे. तर आता हे आपण सगळं ह्यात घालून घेणार आहोत. तर हे बघा, तर हे बघा किती मस्त दिसत. तर आता हे आपण बघा तुम ताटात पूर्ण घालून घेतलं आहे. आता हे आपण गरम गरम पाण्यात ठेवणार आहोत आणि ह्याला साधारणतः पाच ते दहा मिनिटंच ठेवायचं आहे. म्हणजे पाच ते दहा मिनिटात हे चांगलं मस्त फुगून मोठं होणार आहे आपला. तर ह्याला आपण ठेवूया. आता ह्याच्यावर आपण एक मोठीशी प्लेट किंवा परात ठेवू, तुमच्याकडे जे असेल ते ठेवा. तरी ते आपण एक ताट ठेवलं आहे. तर ह्याला पाच ते दहा मिनिट म्हणजे दहा ते पंधरा मिनटं आपण ठेवूया आणि त्याच्यानंतर चेक करून बघूया की आपला ढोकळा झालाय की नाही. आता आपला ढोकळ्यावरचं झाकण काढलं आहे तर चेक करून घेऊया ढोकळा आपला झालाय की नाही. हे बघा, परत दाखवतो. हे बघा, हे बघा, असं चेक करून बघायचं असतं की ढोकळा झालाय का. जर आपल्याला ओलं वाटलं तर आपला ढोकळा झाला नाही आहे असं समजून घ्यायचं. आपला ढोकळा दहा ते पंधरा मिनटात झाला आहे. आता ह्याला आपण खाली ठेवला आहे, गार होऊ देऊया. तोपर्यंत आपण बनवूया हे जी मस्त अशी ह्याच्यावर टाकण्या टाकतो सीरम, एकदम तडका खूप भारी वाटतो. चल बनवूया. इथे आपण तेल घेतलं होतं, त्यात जिरे मोहरी घातले आहे. आता यात आपण कोथिंबीर आणि मिरची घालून घेऊया. तर इथे मिरच आपण हाफ हाफ करून घातली आहे गाईज. खूप रिस्की असतं व्हिडिओ काढणं, तरी आपण काढतो तुमच्यापर्यंत व्हिडिओ यायला, तुम्हाला नवनवीन व्हिडिओ भेटायला तुमच्यासाठीच आपण करतो. तर आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर आता आपण ह्यात हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. तर आपल्याला यात घालाय आपण हे चांगलं परतून घेतलं आहे, बघू शकता. आता काय घाल, सॉरी गाईज नॉईजला त्या हे करा. आता आपण यात घालून घेतली आहे साखर आणि इथे आपण पाणीही घेतलं आहे. पाणी आपल्याला लागतं. आता हे पाणी घालून घेऊया आपल्या सीर तडक्यामध्ये. तर इथे पाणी घालून घेतलं आहे आपण. आणि इथे ढोकळाही तुम्हाला दाखवते. ढोकळा आपला एवढा स्पंजी आहे बघा, किती स्पंजी आहे. मी एकदम जोराजोराने मारते आणि हे बघा हात पण माझा चिकट नाही झाला, एवढा मस्त आपला ढोकळा झाला आहे. आणि हा अलगद साईडनी असा असं थोडं तरी केलं ना आरामात निघतो. आणि एक नाईफ घ्या, नाईफनी थोडं लूज करून घेऊया साईड्स.
अशा प्रकारे सो साईड्सना आपण हे करून घेतले आहे. तर हे आपण काढून घेऊया. तर काढून घेऊया. एक दुसरा प्लेट घालून घ्यायचा आहे, पलटी मारायचा आहे. बघा आपला किती स्पंजी आणि किती प्यार असा आपला ढोकळा झाला आहे बघा. आता ढोकळा तुम्ही म्हणाल की दीदी ढोकळा काढल्या काढल्याच कट करायचा का नाही, तर मी तुम्हाला सांगून ठेवते, ढोकळा काढल्या काढल्याच कट बिलकुल नाही करायचं. त्यांनी आपला ढोकळा तुटतो, कुठे पण क्रॅक्स येतात, तसं नाही करायचं. आपल्याला काय करायचं आहे, कट गार झाल्यावरच करायचं आहे. तर ह्याला आपण पाच ते दहा मिनटं असंच गार होऊ देऊया. तर हे बघा असं क्रॅक पडता, आपण जर गरममध्येच कट केला तर तो छान नाही होत. थोडंसं आता गार झालं आहे तर आपण कट करूया. तर गाईज इथे आपला ढोकळा बघा किती मस्त असं रेडी आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि आपण ढोकळा बनवल्यावर ह्यात सिरमही घातलं होतं, खूप मस्त लागतो ढोकळा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.